आता ऋषिकेशचा Thai curry rice मी ट्राय करतोय पहिल्यांदा, अशी काहीतरी डिश ट्राय करतोय.
जास्त घे त्याच्यावरती बस मला तो.
ह्याला काय बोलतात? अं, ह्याला काहीतरी बोलतात, माझ्या तोंडावर नाव आहे ऍक्च्युली, पण मला लक्षात नाही.
हम्म.
अं,
मला बघायला लागेल आता.
गरम गरम वाटला का पटकन वाटून होते.
बघूया खाऊन पाट्यावर वाटलेली पुरणपोळी, पाट्यावर वाटलेल्या पुरणाची पुरणपोळी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dipesh Bhoir. तर आज आहे Gudhipadva, म्हणजे आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवसाची जी खासियत असते ती म्हणजे श्रीखंडपुरी. आणि श्रीखंड बनवायला थोडा अ, कठीण नाही बोलू शकत आपण, पण थोडा टाईम कन्झ्युमिंग आहे असं मला वाटतं. आणि तो सामान वगैरे आपल्याला कुठून कुठून न्यायला लागेल गोळा करून. तर मग अ, श्रीखंडाच्या रिप्लेसमध्ये आज मी आईला पुरणपोळी बनवायला सांगतोय संध्याकाळी. पुऱ्या तर ती बनवणार आहे आणि श्रीखंड मी इथून विकत नेईन अ, दुकानातून. तर मग कंटिन्यू राहा तुम्ही शेवटपर्यंत. आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. अ, ही डेली ब्लॉगिंग थोडीशी हार्ड असते, म्हणून मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की जी लोकं डेली ब्लॉग करतात त्यांना रोज रोज कंटेंट कसा मिळत असेल ते मलाही नाही समजत. तर राहा कंटिन्यू तुम्ही, संध्याकाळी आपण गेल्यावर बघूया. संध्याकाळी मी अ, साडेआठपर्यंत घरी पोहोचेन आणि आपण घरी गेल्यावर मग अ, पुरणपोळीची जी व्हिडिओ आहे ती शूट करू आणि त्याच दिवशी रात्री मी तो ब्लॉग एडिट करून सकाळी टाकेन दुसऱ्या दिवशी, म्हणजे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा ब्लॉग बघायला भेटत असेल. तर स्टे ट्यून. आता आपल्या समोर आहेत मिस्टर ऋषिकेश म्हात्रे.
हा,
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आणि कुर्ता वगैरे घालून आलाय साहेब, अ, जसं काही इलेक्शन आपले असतात, इलेक्शनला उभे राहतात तसा टाईपमध्ये. आणि ऋषिकेशने एक
असा लाजवतो ना आपल्याला.
आणि त्याने
मला खरोखर लाज वाटते कॅमेरा समोर.
आणि आहे ना आणि आहे ना ऋषिकेशने एक स्पेशल डिश बनवून आणली आहे.
Thai curry rice
Rishikesh Thai curry rice कुठल्या ओरिजिनचे, कुठलं ओरिजिन आहे?
दाखवू. थाय थाय अरे यश गेलेला ना थायलंडला.
थायलंड. हा, यश गेला होता थायलंडला.
हम्म.
लागला काय कुर्त्याला?
यश यश करी राईस.
हो, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पालक दिसतंय आपल्याला. पुन्हा काय, हे काय आहे, भोपळा काय?
नाही नाही नाही.
नाही, काय आहे मग, शिमला मिरची पिवळी.
हम्म.
पुन्हा ब्रोकोली दिसते आपल्याला याच्यामध्ये.
टेस्ट टेस्ट तर करून बघ आधी.
आणि याच्यात राईस आणलाय आपला,
हम्म. हम्म. ज्याच्यावरती घेऊन टेस्ट करून बघ.
काहीतरी नवीन आहे ना मॅडम. आणि ह्या आपल्या मॅडम. <laughs>
मॅडम.
ओपन तर कर.
हो सही रे सही. स्मेल तर खूप चांगला येतोय.
तो हे राईस हे झालंय आपला, स्टीम जास्त झालेला. अ, तुटतोय.
अच्छा, कमी स्टीम पाहिजे काय?
हा हा, कमी स्टीम पाहिजे, राईस शिजलाय जास्त.
एटी पर्सेंट शिजलेला पाहिजे असं पाहिजे का?
हा हा, एटी पर्सेंट शिजलेला पाहिजे तो. आता गरम गरम आहे ना, तो पॅक करताना प्रॉब्लेम जाईल.
था थांब, मी तोंड कसं काय लावू एकटा?
वरती करून दाखव असं.
दाखवलं वरती करून.
दाखवलं दाखवलं.
ते नाही, राईस वरती करून दाखव.
अच्छा, राईस काय वरती करायचं? राईस माहिती आहे.
राईस नाही, राईस नाही, राईस नॉर्मल राईस.
आता ऋषिकेशचा Thai curry rice मी ट्राय करतोय पहिल्यांदा. अशी काहीतरी डिश ट्राय करतोय.
जास्त घे त्याच्यावरती.
हे असं घेऊ काय?
हा हा, जास्त घेते. अं, ते मेन क्रीमचं स्पेशालिटी असतं.
अजून घेऊ?
ब बस झालं, पूर्ण सांबार ओढतस.
अरे मला माहिती नाही कसं खायचं ते.
अ, हे तिखट नसतं, आधीच सांगतोय. ओरिगॅनो अजून चिली फ्लेक्स म्हणून आणलं मी.
मला असं वाटतंय आणि आपण पिझ्झा खातो ना, पिझ्झा त्या टाईप मध्ये वाटतंय.
नाही नाही नाही, ते हे
ह्याच्यामध्ये बघ काय काय माहिती आहे. ब्रोकली आहे.
ऑनेस्ट ऑनेस्ट रिव्ह्यू दे.
हे काय आहे ऋषिकेश?
हे अं, नाही नाही नाही, काकडी नाही.
काकडी.
अं, याला काय बोलतात मीच विसरलोय आता.
मॅडम हे काय बघा.
अं, याला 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 काय बोलतात यार,
अं,
मी विसरलोय.
तू विसरलास.
हां
ब्रोकोली, मशरूम आहेत ह्याच्यामध्ये.
हां
कोकोनटचा मला वाटते दूध पण आहे, कोकोनट मिल्क, बरोबर ना?
हां, कोकोनट मिल्क आहे.
कोकोनट मिल्क पण आहे. फ्रेश क्रीम आहे का ह्याच्यामध्ये?
हम्म.
फ्रेश क्रीम नाही ना?
नाही नाही, फ्रेश क्रीम अजिबात नाही, कोकोनट मिल्क मध्येच बनवला जातो. ब्रॉकली ब्रॉकली खाल्लीस का? ब्रॉकली टेस्टी लागते. आहे का खरोखर?
मस्त वाटतंय, मस्त, खरंच छान आहे, मस्त आहे.
खरोखर बोल.
आणि आपल्याकडं प्रोसेस जाम लेंदी आहे.
प्रोसेस जाम. अं,
आणि आपल्याकडं कसं माहिती आहे, आगरी कोळी लोकांचा जो स्टेपल फूड असतो ना आपला, तो एकदम स्पायसी असतो.
हम्म,
आणि थायलंड साईडला थोडंसं, फॉरेन कंट्रीमध्ये थोडंसं लेस स्पायसी असतं आणि त्यांचं क्रीमी जेवण जास्त असतं.
हम्म, हम्म.
अं, पण मस्त आहे.
मला हम्म, बे नाही नाही, सकाळपासून नाही हे.
सकाळपासून बनवत असं, कारण ऋषिकेश सकाळपासून आला नाही, संध्याकाळी आलाय.
आ, पंधरा वीस मिनिट लागतात फक्त बनवायला. नाही रे, अर्धा तास लागतो जास्तीत जास्त, अर्धा तास.
बेबी कॉर्न पण आहेत त्याच्यामध्ये.
बेबी कॉर्न, बेसिल लिव्स, परत अं, हा ब्रॉकली आहे.
बेसिल लीव्स पण आहेत.
दुसरं तू आता नाव विसरवलंस मला तो.
ह्याला काय बोलतात? अं, ह्याला काहीतरी बोलतायत, माझ्या तोंडावर नाव आहे ऍक्च्युली, पण मला लक्षात नाही.
हम्म,
अं,
मला बघायला लागेल आता याच्यामध्ये.
पण मस्त आहे. Thank you Rishikesh.
हम्म. Welcome welcome.
मॅडमला पण खायची इच्छा झाली आहे.
नाही नाही नाही, असं नाही.
मॅडम बघतायत. असू दे असू दे, लाजतात मॅडम ते.
Gudhipadva चा व्लॉग खरोखर टाक.
नाही, Gudhipadva टाकणार आहे मी संध्याकाळी.
हम्म,
मी सांगितलं की पुरणपोळी आम्ही बनवणार आहोत, तर कंटिन्यू राहा आणि थाय करी राईस खायला या.
हम्म. मग कोण कोण आहेत सोबत? कोण कोण आहेत आता व्लॉग मध्ये?
नाही, राहू दे. हा,
व्लॉग मध्ये सोबत कोण कोण आहेत नंतर?
मम्मी, आई.
अच्छा, पुरणपोळी बनवणार आहेत.
येस.
मला वाटलं परत यश येणार आहे का.
झुकिनी झुकिनी झुकिनी.
झिओकिनी झिओकिनी
आता आम्ही यूट्यूबला गुगलला सर्च केलं याला काय बोलतात म्हणून. जो येलो पार्ट होता मगाशी त्याला खूप छान झालंय. आणि आपल्याकडे या ज्या डिश आहेत त्या बघायला नाही मिळत ना, आपण कधी खातो.
बघायला नाही भेट.
नॉर्मल नॉर्मल लोक नाही खात, ऋषिकेश म्हात्र्यांसारखे लोक खातात या गोष्टी.
नाही नाही, असं नाही, असं नाही. बाबा बाबा, डेंजर आहेस तू.
चला आता आपण भेटूया संध्याकाळी. घरी आलोय मी आता आणि येताना ना मी श्रीखंड आणि आईस्क्रीम आणलेत, तर तिकडनं आणले उलव्यावरून. तर त्या मग मेल्ट नको व्हायला म्हणून ऋषिकेशने मला हे दिले होते आईस जेल पॅक. आणि आता मी हातपाय वगैरे धुतो आणि मग आपण आपली जी पुरणपोळी आहे ती बघूया कशी बनते. आई त्या साईडला थोडीशी भांडे ती घासते, तोपर्यंत मी इथं श्रीखंडपुरी खायला घेतली आहे. मला काय आता वेट नाही होत आहे. सकाळपासून नुसतं गोड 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 खाल्लं जातंय, कारण सकाळी आम्ही मेडिकलमध्ये गेलो तेव्हा बेसनचे लाडू खाल्ले, मग त्याच्यानंतर एक बिस्किट खाल्ला, तो पण गोड होता. मग त्याच्यानंतर चॉकलेट खाल्ला आणि त्याच्यानंतर आता श्रीखंड खातोय आणि ह्याच्यानंतर पुरणपोळी खायची आहे. म्हणजे सकाळपासून पूर्ण गोड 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 खाणं झालं आहे, कारण आज दिवस पण तसाच आहे, Gudhipadva आहे. आणि मगाशी ऋषिकेशने Thai curry rice पण खूप मस्त केला होता, पहिल्यांदाच खाल्ली ती रेसिपी मी, पण तरी छान वाटलं एकदम. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी आपण सुद्धा ट्राय करणार आहोत, पण त्याला कसं एक्झॉटिक व्हेजिटेबल्स लागतात वेगवेगळ्या प्रकारच्या, तेवढं आपल्याला एकदाच एकदाच अफोर्ड नाही होणार तेवढ्या गोष्टी घ्यायला. तर आपण हळूहळू करू सगळ्या गोष्टी. आणि आता खाऊन घेतो मी, तुम्ही पण या श्रीखंडपुरी खायला. आता मी सर्वात अगोदर पुरणपोळीमध्ये लागणारं पुरण बनवतोय आणि पुरण बनवायला काय काय लागतं ते बघूया. या बाजूला इथं चण्याची डाळ घेतली आहे आणि तिला किती शिट्या मारल्यास?
पाच शिट्या घेतल्यात मी. प्रत्येकाचा जसा कुकर असेल तसा, कोण कोणाला सहा सात घ्यायला तर मला पाच शिट्या घ्यायला लागल्यात. आणि मी आता त्याच्यात गूळ टाकते. आणि गूळ एक वाटी एक वाटी मी डाळ घेतली, एक वाटी मी गूळ घेतलाय.
एक एक वाटीभर घेतलंय.
आणि तो चांगला आपला शिजवून शिजायची आहे गूळ त्याच्यात.
पण अगोदर तू साखर टाकायचीस आणि आता
ना गूळ साखर दोन्ही पण जसा असेल तसा.
आता इथं गूळ पूर्णपणे त्याच्यामध्ये मेल्ट झाला डाळीमध्ये आणि आता वेलची पावडर टाकते. ह्याच्यामध्ये तूप वगैरे नाही टाकायचं काय?
नाही नाही,
जर तुम्हाला साखर पाहिजे असेल इथे तर साखर पण तुम्ही टाकू शकता सोबत, त्याच्या जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्हाला. अगोदरच गरमी भरपूर आहे आणि गरमीमध्ये कसं रात्रीच्या टायमाला जास्त गरम होतं, सगळं बंद करायला लागतं खिडक्या वगैरे आणि त्याच्यामध्ये करायला लागतं, कारण बाहेरून पण आवाज येतो व्हिडिओ बनवताना. आणि ठीक आहे, आता पुरण आपलं रेडी झालंय. आता आपण ते गरम गरमच वाटून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे पुरण पुरण वाटण्याचं भांडं असेल तर त्याच्यात तुम्ही करू शकता, किंवा हल्ली जाळ्या भेटतात, त्या जाळीवर तो पुरण टाकून त्याला ग्लास घेऊन पुरण बनवायचं आहे. तो पुरण बनवून घेऊया आपण आधी. ॲक्च्युली आमची जाळी होती ना, ती जाळी बहुतेक थोडीशी तुटली आहे. तर मग आणि पुरणाचा भांडा पण नाही आमच्या इथं. तर आता आई आपला दगडी पाटा वरवंटा असतो, त्या पाट्यावर पुरण वाटते. पहिलेच्या काळामध्ये पाट्यावरच आई सगळं करायचे ना, पाट्यावरच पुरण वाटायचे.
हा,
आपला घरचं वाटण वगैरे असेल तर सगळं पाट्यावरच व्हायचं काम. आणि आता आपण पुरण पण बघूया कसं वाटतात पाट्यावर ते.
गरम गरम वाटला का पटकन वाटून होते.
थंड वाटल्यावर आकसतं ते, जे पुरणाचं आपण मिश्रण केलंय ना डाळीचं, ते नाही गुल गुल
हा बोल. पुरण व्यवस्थित झाला मग टेन्शन नाही पुरणपोळीचं.
करताना वगैरे फाटत नाही. मग आपलं आता पुरण झालंय वाटून पाट्यावर, आणि आता आपण पुरणपोळीचं पीठ करूया. मैदा घेतलाय आणि मैद्यामध्ये मीठ टाकते आई.
चवीनुसार मीठ टाकते,
चवीनुसार नका टाकू, थोडंसंच टाका, चवीनुसार जास्त होईल. चवीनुसार म्हणजे लोक अशी टाकतील. थोडीशी हळद पण टाकली आहे, तुम्हाला जर नसेल टाकायची तर नाही टाकली तरी पण जमेल, पण हळद टाकल्यावर थोडासा पिवळा रंग येईल म्हणून हळद टाकली. आणि या बाजूला तेल गरम करत ठेवलंय आणि गरम तेलाचं मोहन आपल्याला त्याच्यावर टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या पोळ्या होतील.
खुसखुशीत होते. एक चमचा टाकते फक्त मी गरम तेल. जर पुरण नरम असलं तर पीठ घट्ट, आणि पुरण घट्ट असलं तर पीठ नरम. असं
या बाजूला साधंच पाणी घेतलंय आणि साध्याच पाण्याने तो पुरणाचा जो पीठ आहे ते मळायचा आपल्याला.
थोडं थोडंच पीठ टा पाणी टाकायचं आहे.
इथं वरून आपण थोडंसं पुन्हा तेल टाकलंय, जेणेकरून आपला जो पीठ आहे ना तो खाली चिटकायला नको. आणि तुला तेल पोळ्या बनवता येतात का?
नाही येत,
तेल पोळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं. आणि पुन्हा थोडंसं टाकते.
त्याच्यात पुरण कमी असते, पातळ असतं, एकदम कागदासारख्या पातळ असतं.
हम्म, आणि पातळ असतं ते.
आणि तेल घेऊनच त्या तेल लाटतात, म्हणून त्यांना तेल पोळ्या बोलतात. या पीठ पोळ्या.
तर इथं आपण पुरणपोळ्या लाटायला घेतोय आणि एका साईडला तवा गरम करत ठेवलाय, तूप पण मेल्ट करून घेतलंय त्याच्यावरून लावायला. आणि आता आपण एक गोळा घ्यायचा आहे त्या पिठाचा. तर पिठाचा आपण काय बोलतात त्याला, पान बनवायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पुरण आपण गोळा करून त्याच्यामध्ये भरायचं आणि सुका पीठ घ्यायचा आणि अशा पद्धतीत आतमध्ये भरायचं आपलं पुरण.
प्रेस करायचं,
ते
असं दुमडून घ्यायचं.
मोदक करतो ना आपण त्या पद्धतीत.
आणि लाटायला खालती प्लॅस्टिकचं एक कागद घेतलंय. हे का घेतलंय? चिटकायला नको म्हणून.
चिपकायला नको म्हणून.
आणि सुका पीठ घ्यायचं आहे. सुका पिठावर आपल्याला लाटायच्या पोळ्या. गॅस बारीक करून घ्यायचा आणि पोळ्या लाटायच्या. जसं आपला तवा गरम होईल तशी आपल्याला ही पोळी आहे ती भाजायची आहे. जशी आपण चपात्या भाजतो त्याच पद्धतीमध्ये आपल्याला ही पुरणपोळी भाजायची आहे. आता काही लोक चपातीला पोळी बोलतात आणि आपल्याकडे चपातीच बोलतात, आपण पुरणपोळीला पोळी बोलतो. आणि किती वेळ शिजवायची ही आपल्याला? जशी आपण चपाती शिजवतो तशीच अगदी.
हां, पाच मिनिटात पलटी मारायची.
मीडियम गॅस ठेवलाय आणि मीडियम गॅसवर आता पाच मिनिटामध्ये आईने पुरणपोळी पलटी केली आहे. आता पुन्हा आपण पाच मिनिटं पण नसतील झाली, दोनच मिनिटं झाली असतील, लगेच वरती आली फुगून. आणि त्याच्यावर आपण तूप लावायचा.
आता तूप लावू.
मी तिला बोललो की थोडीशी हळद आपली कमी पडते, तुम्हाला इथं फूड कलर वापरायचा असेल पिवळ्या कलरचा तर तो पण तुम्ही वापरू शकताय. आणि तूप लावायचा आणि पुरणपोळी रेडी होईल आता आपली. मस्त छान वास छान येतोय, सुगंध. ॲक्च्युली आमच्या इथलं आहे ना साजूक तूप संपलंय म्हणून आम्ही तो वनस्पती घी आणलाय. आणि त्या घीच्या एवढ्या खास नाही लागत पुरणपोळ्या, मला पण माहिती आहे, कारण त्या जशा थंड होतात ना तसे त्या आकसतात आणि त्यांना वेगळीच चव लागते. आणि जो आपला गोवर्धनचा तूप असतो ना तोच आम्ही मोस्टली वापरतो. पण सध्या आम्हाला पुरणपोळ्या बनवायच्या होत्या आज सणानिमित्त, म्हणून आम्ही काहीतरी बनवतोय बस. आपण पहिली आपली जी पुरणपोळी आहे ती आपण देवाला नैवेद्य देतोय. मला आता एका हातामध्ये नाही जमणार म्हणून मी बंद करतो कॅमेरा. आपली पाट्यावर पुरण वाटून केलेली पुरणपोळी आता तयार आहे. ही देवाला नैवेद्य दाखवलं मी पहिलीवाली, आणि दुसरीवाली आता बनते ती मी तुम्हाला खाऊन दाखवतो. मला तर खायची इच्छा नाही कारण मी श्रीखंडपुरी खाल्ली आहे गोड गोड, म्हणून सगळं सकाळपासून गोड गोड होतंय.
संपलंय म्हणून नावी द्यायचं.
ओके झाली. किती बनतील अजून याच्या पोळ्या? अजून पाच सहा बनतील, जास्त नाही आम्ही बनवलं, फक्त एक देवाला दाखवण्यासाठी आम्ही बनवलेलं.
पाच सहा बनतील. नाही नाही.
तुम्ही लोक आहे ना कधीतरी थंड पुरणपोळीपेक्षा जी गरम गरम आपण तव्यावरून बाहेर काढतो ना ती वाली खाऊन बघा, खूप छान लागते. ह्याच्यावर तूप वरून टाकायचा, गरम करायची आणि भाजायची, मस्त लागते. आणि मी तर आता अर्धीच खाईन कारण मला जेवायचं पण आहे आणि ऑलरेडी सकाळपासून गोड खाऊन खाऊन नुसतं पोट माझं पॅक झालं आहे. तर आता आपण मस्तपैकी बघूया खाऊन पाट्यावर वाटलेली पुरणपोळी, पाट्यावर वाटलेल्या पुरणाची पुरणपोळी खूप छान आणि खूप मस्त झाली आहे पुरणपोळी. असं वाटत नाही की आपण त्याच्यामध्ये साजूक तूप नाही वापरलंय. पण पुरणपोळीचं कसं असतं की ती थंड खायला थोडीशी वेगळी लागते. तर तुमच्याकडे जर असेल बनवलेली तर तुम्ही तवा घ्या मस्तपैकी, त्याच्यावर मस्त तूप लावायचा आणि पुरणपोळी खायची दुधामध्ये किंवा चहामध्ये, खूप छान लागते. आई त्या साईडला बाकीच्या राहिलेल्या पुरणपोळ्या बनवते आणि मी आता इथे ही खाऊन घेतो. ही खाल्ल्यावर मला ब्लॉग एंड पण करायचा आहे, एंड करून अपलोड करायचा आहे एडिटिंग करून, आणि उद्या हा ब्लॉग लाईव्ह होईल तुमच्यासोबत. तर Gudhipadva च्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.